दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की माढ्याचे आमदार अभिजित_पाटील ज्या कारखान्याचे चेअरमन आहेत त्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्यामध्ये आज मिल रोलरचं पूजन होतं. येणाऱ्या हंगामाकरता म्हणून तयारी सुरू आहे कारखान्यामध्ये. आणि यावेळी बोलताना आमदार अभिजित_पाटील यांनी भाषणामध्ये सांगितलं की देवेंद्रफडणवीस मुख्यमंत्री जेव्हा पंढरपूरला आले तेव्हा आपण होतोच, काल एकनाथ_शिंदे पंढरपूरला आले उपमुख्यमंत्री तेव्हा मी होतोच, आणि आता अजितदादा जरी इथे पंढरपूरला आले तरी मी असणारच आहे. त्यामुळं आपण कोणाला पुढं जाऊ देत नाही, सरकार नाही आपलं असं नाही तर आपण सरकारमध्येच असल्यासारखं आहे. पहा अभिजित_पाटील यांनी यावेळी केलेलं राजकीय भाष्य आणि यावेळी त्यांनी विठ्ठल कारखान्याला जे NCDCकडनं 372 कोटींचं कर्ज मंजूर झालं होतं, 367 कोटीचं, याच्याबाबतची सुद्धा महत्त्वाची माहिती सभासदांना दिली.
आपण होतोच. काल एकनाथ_शिंदे साहेब आले, आपण होतोच. उद्या अजितदादा आलं तरी आपण आहेच. मागच्याला पुढं सुद्धा येऊ देत नाही, काळजी करू नका. त्यामुळं आता तर आपण आमदार आहे ना, बरं आता तिथं त्यांच्याबरोबर सरकार असल्या काय नसलं काय आपल्याला काय फरक, आपण असल्यासारखंच आहे, आपल्याला काय अडचण नाही. आता एक फक्त शेवटचा विषय सांगतो की ह्या अडचणी काय झाल्या, 372 कोटी रुपयाचा प्रस्ताव दिला आपला, मंजूर झाला 347 आणि हातात मिळाले 267, 80 कोटी रुपये NCDCचे आणि 25 कोटी कमी, 105 कोटी रुपये आपल्याला कमी मिळाले. त्याच्यामुळं आपली जी धरलेली कामं होती ती सगळी होऊ शकली नाही. ती आता सरकारच्या पाठीमागं लागलो, ही मिळावी, ही जर मिळाली तर तुमच्या एकाच दिवशी देतो सगळं. पण त्याच्यासाठी मी पाठपुरावा करतोय, मिळवायचा प्रयत्न करतोय. मिळाल्यावर मग काय अडचण, 80 तर आपल्याला मंजूर जायचं, फक्त कापून घेतली ती मागतोय आपण, सरकारचा पाठपुरावा करतोय, दिल्लीला हेलपाटं मारतोय, मिळेल अपेक्षा आहे. आता इलेक्शन जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत जर आपलं नीटनेटकं झालं सगळं चांगलं तर मग मनानं लगेच येते ती, नाहीतर म्हणजे ह्याच्या मागं लय काय नाही लाटत आले असं बी होतंय. त्याच्यामुळं ती बी आपलं काम आहे, आपण सगळ्या गोष्टी करत जाऊ. मी एवढंच सांगतो की आपण जी काय विश्वास ठेवला आहे त्या विश्वासाला कधी तडा जाऊ देणार नाही. तुमच्यामुळं मला विधानसभेत त्या ठिकाणी प्रवेश करता आला. 288 आमदारापैकी मी एकमेव आमदार होतो ज्यानं विधानसभेच्या पायरीवरती लोकं ठेवून आत त्या ठिकाणी प्रवेश केला. आणि ही का झालं तर तुम्ही सगळ्यांनी रात्रीचा दिवस कष्ट केलं म्हणून झालं. त्यामुळे मी तुमचा कधीही उपकार विसरणार नाही आणि तुमच्यावर कधीही त्यामुळे ठिकाणी उलटं काय होईल असे माझ्याकडनं होणार नाही. त्यामुळे तुम्ही सगळेजण माझ्या घरातले आहेत, त्याप्रमाणे मी त्या ठिकाणी सगळ्याला सोबत घेऊन जातोय. त्या ठिकाणी माझ्याकडनं ज्या पाहिजे आज मी तुम्हाला सगळ्याला सांगतो, तुम्ही कारखाना आहे, कारखान्याचं काम आहे, काम करचाल सगळं आहे, पण मी आता आमदार झालोय.
कुणाला हिर पाहिजे, कुणाला गोटा पाहिजे, कुणाला घरकुल पाहिजे, कुणाला सरकारची काय योजना पाहिजे, कुणाचं ऑपरेशन आहे, घरातलं काय आहे, दवाखाना आहे, रुपया कशातला घालायची गरज नाही. माझं पत्र घेऊन जावा, पाठपुरावा करून तुम्हाला ती मिळवून देऊ. तुम्ही मला आमदार केले, कारखाना चालवतोय, कारखान्यात चेअरमन आहे, तुम्हाला पगार मिळते, तुमचा कारखाना चालेल, मागचं बिल देईल, ही होईल. पण आपल्याकडे माहित आहे 5 लाख रुपये विहिरीला मिळते ती. हां, मग 5 लाख रुपये जर तुम्हाला विहिरीला मिळवून दिलं तर मागची शिंग निघतं का नाही? मग आता मी हिशोब करणार की आपलं किती आहे इथं, एवढे आहे ती. मग इंजिनिअरिंगमधल्या आपल्या 200 लोकातल्या 10 लोकांनी घेतली, राहिलेली का घे नाही ती? घ्या ना, काय अडचण आहे, मी द्यायलाच बसलोय की. पण तुम्ही लाभ घेतला तर, नाहीतर काय उपयोग आहे? मी नेहमी एक उदाहरण सांगतो, माझी मुख्यमंत्री ओळख आहे पण घरी मका नाही खायला, काय करायचं त्या ओळखीचा? माझ्या ओळखीचा तुम्हाला फायदा झाला पाहिजे नाही, आमदारकीचा फायदा झाला पाहिजे नाही. सरकारची योजना कुठं काय, कुणाचं दवाखाना पडलाय, माणूस आहे, काय आहे, सरकारच्या योजना आहेत ना. परवा एका कुस्ती फडावर गेलो, तिथला पैलवान म्हणला माझं गुडघ्याचं ऑपरेशन करायचे, मला मदत करा, आकच फुकट करून दिली. धर्मादायच्या कमिटीवर आहे मी, कुणाचं बी ऑपरेशन असलं, पाहुणं दोस्त राहुल सगळं करून देऊ आपण. म्हणजे आपल्याकडनं होऊ शकतंय, पण तुम्ही अजून काय काम घेऊन.